मी सचिन राणे, समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूरतर्फे. तर आज आम्ही सिंधुदुर्ग सावंतवाडीमध्ये नारायण राणे, श्री नारायण राणे यांना भेटायला आलेलो आहोत, ज्यांचा अगोदर म्हणजे एक ऑडिओ पण आला होता आपल्याकडे. तर यांची शुगर लेवल अगोदर किती होती आणि आता किती आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया, कारण त्यांनी स्वतः सांगतील. बोला साहेब, नमस्कार.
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 मी सावंतवाडी नारायण राणे, सावंतवाडी कोलगाव इथे राहतो.
येस, नमस्कार.
काय आहे माहिती आहे, हे जे तुमचे हे आहे समर्थ फाउंडेशन, याची जी पहिली ॲड, हे पहिले थोडक्यात मी मोबाईलवर ॲड बघितली ती माझ्या मिसेसने, की हे याच्या शुगरवर औषध आहे, आयुर्वेदिक औषध आहे म्हणून.
अच्छा, मॅडम. अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी.
तर मग मला ते म्हणाले की हे कॉन्टॅक्ट करा तुम्ही, बघूया आपण हे तरी, म्हणजे आता जे आजपर्यंत तुम्ही 20, 25, 30 हजार महिन्याला घालवताय, त्याचा ह्याच्यात तरी बघूया आपण काय गुण होतो. कारण ते 30-40 हजार रुपये घालून काहीच फायदा नाही, कारण ते शुगर लेवल काय कधी आमची कमी झालीच नाही.
किती होती शुगर लेवल पहिली?
पहिली 300, 350, 400, 350, 300 अशीच असेल लेवल असायची.
म्हणजे 350-400 ही लेवल असायची. मग म्हणजे नोव्हेंबरमध्ये, आणि नोव्हेंबरमध्ये आपला फॉर्म्युला मिळाला तुम्हाला.
हो हो हो, नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबरमध्ये आपला फॉर्म्युला मिळाला.
अच्छा.
म्हणजे मिळाला म्हणजे काय, आम्ही कॉन्टॅक्ट केलं तुम्हाला तुमच्या समर्थ फाउंडेशनला.
हो हो, तुमचा फोन आलेला.
हां, समर्थ फाउंडेशनला फोन केला आणि त्यानंतर आम्ही माहिती घेत विचारली सगळी.
अच्छा
तेव्हा तुम्ही तिथून समजलं आम्हाला की असं असं आहे, तुम्हाला 3 महिन्यात आम्ही क्लिअर करू म्हणून.
अच्छा
तर आता जे आहे काय माहिती आहे, आता जे औषध चालू केल्यापासून म्हणजे जवळजवळ आता 6 महिने झाले, 6 महिने होत आले आता जवळजवळ.
अच्छा, 6 महिने होतात.
आता माझी शुगर सध्या फास्टिंगची 70 आहे आणि जेवणानंतरची 113 आहे.
वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि काय त्यात बाकी ते हे नाही, व्यायाम, त्याबरोबर व्यायाम आहे सकाळी म्हणजे थोडं अर्धा एक तास चालणं, बाकी हे प्राणायाम वगैरे आहेत, हे अर्धा एक तास द्या, अर्धा तास तर दिला ते द्यायला देणार.
अच्छा,
आणि धावणं चालण्याला हे करणार, कारण काय आता धावू तर शकत नाही, कारण आमचे वय जास्त झालेलं आहे, 65 64 65, त्यामुळे चालतो फक्त.
नक्की नक्की. अच्छा,
त्यामुळे म्हणजे बाकीचेही आजार थोडक्यात तुम्हाला सांगायचं की त्या शुगरमुळे आम्हाला म्हणजे चालतानाही त्रास व्हायचा, चालताना सगळे हे अशक्तपणा आल्यासारखं वाटायचा.
हां, अच्छा
परत कुठेतरी बाहेर गेलं फिरायला, म्हणजे फिरायला म्हणजे थोडक्यात बाजारात वगैरे गेलं की आल्यावर परत वाटायचं अरे हे कंटाळा आलाय आता झोपावं, म्हणून तो झोपून जायचा.
अच्छा.
सकाळी उठायला कंटाळा यायचा परत सकाळी.
म्हणजे हे सगळे त्रास तुमचे बरे झाले, पूर्ण बरे झाले.
आता बरे झाले सगळे, पूर्ण बरे झाले.
मग नोव्हेंबर पासून तुमची जी इन्सुलिन पण तुम्हाला चालू होती ना,
हो, पहिले पूर्वी इन्शुरन्स चालू होती,
किती होती?
30 होती, 28 होती, 20 आणि 20.
28, 20, 20 अशी 3 वेळा इन्सुलिन होती.
20 20. हो हो हो.
आता 6 महिने होत आले, तर आता किती इन्सुलिन चालू आहे?
आता नाही, आता जवळ बंदच केली.
म्हणजे सगळी बंद केला इन्सुलिन, इन्सुलिन चालू नाहीये, तरी सुद्धा शुगर लेवल तुमची 70 आणि 113.
बंद केली, बंद केली. नाही चालू. 113 येते आणि तसं काय पूर्ण फ्रेश वाटतंय.
वा वा वा. अच्छा,
म्हणजे असं हे नाही, मरगळल्यासारखं होत नाही.
आता मरगायसारखं.
नाही नाही, म्हणजे आता कसं एकदम व्यवस्थित असं वाटतंय.
तर आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनचा हा जो फॉर्म्युला वापरून मॅडम तुम्हाला कसं वाटतं की साहेबांना तुम्हीच हा फॉर्म्युला मिळवून देण्यासाठी मदत केली?
नाही, पहिले त्यांना आळस यायचा ॲलोपॅथिकच्या गोळींनी.
अच्छा.
आळस यायचा, मरगळल्यासारखं वाटायचं, मलाही भीती वाटायची.
अच्छा.
नाही, ह्यातलं काय आम्हाला माहिती नव्हतं. पण हे जेव्हा आम्ही फोनवर बघितलं असंच अचानक रात्रीचं, म्हटलं हे काय नवीन आहे बघा, हे तरी औषध घेऊन बघा.
हां. अच्छा.
त्यावेळेला ते पण कंटाळले, नको गं सारखी सारखी औषध. तर म्हटलं अहो एवढं होतं आहे ना, तर मग हे तरी करून बघूया ना, ते गॅरंटी देत आहेत ना, आणि हे वाचा म्हटलं आधी, वाचन करून मग तुम्ही ही औषधं घ्या. म्हणजे त्याच्यामधली सगळी आम्ही माहिती बघितली, त्यानंतर हे औषध मागवलं.
नंतर मागवलं.
त्यानंतर त्यांना ते औषध त्यांना डॉक्टरांनी सांगितलं ह्या प्रकारे घ्या. तिथून ते 8 दिवस जरा त्यांना त्रास झाला, म्हणजे थकल्यासारखं हे ते, नंतर नंतर मग त्यांना फ्रेश वाटायला लागलं.
हां. अच्छा, ते टॉक्सिन्स होते ना, ते रिमूव्ह होतात ना, त्यावेळी हा प्रॉब्लेम्स होतात.
हो. हां, तेव्हा घेतलं त्यावेळेला 75 आले.
हां, लगेच तो एका महिन्यात जो
हां, एका महिन्यात पण नाही, ज्या दिवशी घेतलं त्याच दिवशी ते झोपले.
हां.
नंतर मग त्यांना म्हटलं शुगर तपासा आणि मग जेवा, तर 75 होती.
अच्छा.
हो, दुपारी 10च्या दरम्यान त्यांना घ्यायला सांगितलं, माझ्या लक्षात आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर जेवल्यावर घ्या, ते जेवल्यावर ते मग विसरले, पण तेव्हा ते घेतलं, हां, 75वर होती.
अच्छा, ते 75 वर आली. असं जबरदस्त.
आणि नंतर मग पुन्हा त्यांचं पुन्हा जरा थोडी वाढली नंतर.
हां, आता 6 महिने ते कंटिन्यू घेत आहेत, व्यवस्थित झालं.
हां, आता व्यवस्थित आहे.
आता पूर्णपणे म्हणजे इन्सुलिन त्यांचं बंद झालं आणि इन्सुलिन बंद होऊन सुद्धा 70 आणि 113 शुगर आली.
होय, बंद. हो, खुश
याबद्दल तुम्ही खुश आहात?
हो हो,
आहे. हो, म्हणजे बरंच वाटतंय आम्हाला.
हां, बरं. आता
हो,
<laughs> बंद झाले.
इन्सुलिन सगळ्या बंद झालेले आहेत,
आणि त्यांना हुशारी वाटते बघा, फुलं पण काढणार, सगळं करणार, सगळं.
सगळं करतायत.
सकाळी 6:30ला आपणच स्वतः उठतात ते.
वा वा.
हो.
मग समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. तुम्ही शुगर मुक्तीकडे वाटचाल करत आहात. HbA1c report तुमचा 9.5 होता, तो साधारण आता 7 वर येतोय, म्हणजे तो हळूहळू खाली येतोय पूर्णपणे.
हो हो हो, खाली येते. हो,
म्हणजे जो 5.4 आला की तुम्ही नॉन डायबिटिक म्हणून तुम्हाला डॉक्टर पूर्णपणे हे करेल.
हे हो,
मग त्यानंतर आपण बघूया किती महिने पुढे चालू ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपलेही फॉर्म्युले बंद करून हे करेल.
चालेल चालेल.
त्यावेळी योग्य आहार आणि योग्य व्यायाम हे तुम्ही सातत्याने ठेवा.
हो हो.
समर्थ सोशल संस्थेच्या तर्फे आपले खूप खूप आभार आणि खूप आभारी आहोत, तुम्ही आम्हाला चांगला व्हिडिओ दिला.
नाही, तुम्ही व्हिडिओचं नाही, पण तुम्ही जे औषध दिलात त्यात आम्ही फार हे आहे.
व्हिडिओ. हो,
<laughs>
खरंच.
कारण आजपर्यंत आमचे महिन्याला कमीत कमी नाही म्हटलं तर 20-30 हजार 40,000 रुपयापर्यंत खर्च होत होता.
नाही हो, आता
हा,
तो आता मला एवढा हे कमी झालाय की ते पैसे हे झाले, म्हणजे
एखादा माणूस करू शकतो.
सगळे पैसे वाचले आणि त्रासही पूर्ण त्रास.
पैसे वाचलेत, त्रासही वाचलेत. त्रासही नाही आता, त्रासही तसे नाही आहेत.
रोज तुम्ही स्वतःला टोचून घेत होतात इन्सुलिन, त्यातूनही मुक्ती मिळाली.
हो हो हो. त्यातून मुक्त झालं. परत बाहेर सकाळी मी आता 6:30 6ला उठतो मी.
हां,
त्यामुळे आता आणि उठल्यावर फ्रेश वाटतं. पूर्वी कसं उठल्यावर एकदम म्हणजे उठूच नाही असं वाटायचं,
अच्छा,
मरगळायचं.
मरगळल्यासारखं व्हायचं, पण आता एकदम फ्रेश वाटतं.
तुम्ही नाश्ता द्या.
thank you.